रवी बारा वर्षानंतर मोठ्या वाड्यावर परत येत होता. एअरपोर्टवर त्याच्या स्वागतासाठी आधीच चार गाड्या तयार करण्यात आल्या होत्या. तो सर्वात पुढच्या गाडीत बसला तर मागील गाड्यांपैकी एक गाडी पुढे आली आणि उर्वरित दोन गाड्या त्याच्या गाडीच्या पाठीमागे निघाल्या. अवघ्या एका तासाचा प्रवास करत तो मोठ्या वाड्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचला. गाड्यांच्या आवाजासोबतच वाड्याच्या समोर ढोल ताशांचा गजर सुरू झाला आणि अनार फटाक्यांच्या प्रकाशाने आकाश उजळून निघालं. रंगीबेरंगी पोशाख घातलेल्या अनेक तरुणी त्याच्या स्वागतासाठी उभ्या होत्या. त्यांनी जोरजोरात गाणी गायला सुरुवात केली. त्याने जसे जमिनीवर पाऊल ठेवले तसे त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण मार्ग गुलाबाच्या फुलांनी सजवलेला पाहिला. हे सर्व पाहून त्याने हलकेच डोके हलवले आणि पुढे निघाला. प्रत्येकाने एका मागोमाग एक त्याला हार घालण्यास सुरुवात केली. तो वाड्यात आला तर त्याची आजी हात पसरून त्याच्या वाटेकडे डोळे लावून उभी होती. तो धावत जाऊन तिच्या छातीशी बिलगला. आजीने त्याचे मस्तक चुंबत पुन्हा भेटल्याचा आनंद व्यक्त केला. ती त्याच्या डोक्यावरून पुन्हा पुन्हा हात फिरवू लागली. त्याचबरोबर तिच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहत होते. बस करा अम्मा, आता आम्हालाही आपल्या मुलाला भेटू द्या, रवीची आई रागिनी म्हणाली. त्यानंतर तो आपल्या दादीला सोडून आईकडे गेला. सगळ्यांशी मोठ्या प्रेमाने भेटल्यानंतर तो आपल्या खोलीत गेला. फ्रेश झाल्यावर जेवण केलं आणि नंतर झोपण्यासाठी आपल्या पलंगावर आडवा झाला. तेवढ्यात त्याची गर्लफ्रेंड मल्लिकाचा फोन आला. त्याने कॉल रिसीव्ह करून कानावर लावला, पण पलीकडून काहीही आवाज येत नव्हता. त्याने फोनमध्ये नेटवर्क पाहिलं तर सिग्नल खूपच कमी होता, म्हणून तो ताबडतोब उठून बाल्कनीत गेला. तिथे थोडा वेळ त्याने मल्लिकाशी बोलणं केलं आणि नंतर फोन बंद केला. जसा तो वळला तशी त्याची नजर बाहेर बागेत असलेल्या झुल्यावर गेली. त्या झुल्यावर एक आकृती दिसत होती. ती एका पांढऱ्या रंगाच्या ड्रेसमध्ये एक मुलगी होती, जी हलकेच झुला झुलवत होती. तिच्या डोक्यावर पदर होता, जो झुल्यामुळे वारंवार सटकत खाली येत होता. तिचे लांब सडक केस जमिनीपासून अगदी थोड्या अंतरावर होते. काही क्षणासाठी का होईना रवी तिच्या सौंदर्यात पूर्णपणे हरवून गेला होता. पण काही क्षणातच रवीचं लक्ष तुटलं आणि तो आपले डोके हलवत परत खोलीत येऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो शेतामध्ये आणि आपल्या फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या लोकांना भेटण्यात व्यस्त होता. रात्री तो मोठ्या वाड्यावर परतला. जेवण केल्यानंतर आराम करण्यासाठी आपल्या खोलीत गेला. पण थोड्याच वेळाने त्याला अचानक काहीतरी सुचलं आणि तो पुन्हा बाल्कनीत गेला. आज पुन्हा त्याने बागेत पाहिलं तर झुल्यावर कालप्रमाणेच ती पांढऱ्या रंगाचा सुंदर पोशाख घातलेली मुलगी बसलेली होती आणि हळूहळू झोका घेत होती. तो स्वतःला थांबवू शकला नाही आणि आपल्या खोलीतून बाहेर येऊन लॉनकडे गेला. पण जसेच तो लॉनमध्ये पोहोचला त्याने पाहिलं की झुला रिकामा होता. ती मुलगी तिथून निघून गेली होती. हळहळत तो परत फिरला तर समोरून त्याची आई रागिनी येताना त्याला दिसली. आई, ही बागेत पांढऱ्या कपड्यात बसलेली मुलगी कोण आहे? मी दोन दिवसापासून तिला इथेच झुल्यावर बसलेली पाहतोय, त्याने थोड्या गोंधळलेल्या सुरात विचारलं. रागिनीने कोरड्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुला तिच्याशी काय घेणं देणं? मला खरंच काही घेणं देणं नाही, पण दोन दिवसापासून मी तिला पाहतोय म्हणून विचारलं. जर तुम्हाला सांगायचं नसेल तर काहीच हरकत नाही, असं म्हणत त्याने खांदे उडवले. तीच आहे ती जिला तू वर्षांपूर्वी आपलं नाव देऊन इथे एकटीला सोडून गेला होतास, रागिणीने थंड आवाजात उत्तर दिलं. रवी गोंधळला, पण पुन्हा रागिणीकडे पाहत म्हणाला, ती मुलगी अजूनही इथेच राहते. आई, तुम्ही तिला तिचं आयुष्य जगू द्यायला हवं होतं. मी आधीही सांगितलं होतं की मला या नात्याला मान्यता द्यायची नाही. ती फक्त बारा वर्षांची मुलगी होती, जिला लग्नाचं महत्त्व काय हेही कळत नव्हतं. पण तुम्ही तुमच्या भावाशी संबंध मजबूत करायला मला तिच्या गळ्यात बांधलं. मी आधीही हे मानत नव्हतो आणि आजही नाही. तसंच माझ्या आयुष्यात आता दुसरी मुलगी आली आहे आणि तिच्याशिवाय मी इतर कोणत्याही मुलीबद्दल विचार देखील करू शकत नाही. रवी कठोर आवाजात म्हणाला. काय बोलतेस रवी, असं म्हणू नकोस. त्या मुलीचं काय होणार? रागिणीने कडवटपणे विचारलं. चाचाजींची दोन मुले आहेत, त्यातील कोणत्याही एका मुलाशी तिचं लग्न लावून द्या, असं निघत असताना तो म्हणाला. तिचं लग्न तुझ्याशी झालं आहे. कबीर आणि अमितचं लग्न तुझ्या मावशीच्या मुलींशी ठरलं आहे. त्यामुळे चुपचाप राहा. लंडनला जेव्हा परतशील तेव्हा त्या मुलीला तुझ्यासोबत घेऊन जा. तुला तिला मारून फेकायचं असलं तरी माझ्या दृष्टीने काहीच हरकत नाही. पण लक्षात ठेव, कबीर आणि अमित तुझ्या मावशीचेच जावाई होतील आणि माझ्या बहिणीच्या मुलींना परक्या घरात पाठवू शकत नाही. त्या माझ्यासमोरच असाव्यात म्हणून हा निर्णय आहे, रागिणीने कठोर शब्दात सांगितलं. बाकी ती तुझी पत्नी आहे. आता तिच्यासोबत तुला काय करायचं आहे आणि काय नाही याच्याशी मला काही घेणं देणं नाही. पण जेव्हा इथून जाशील तेव्हा तिला तुझ्यासोबत घेऊन जा. मी तिला आता इथे अधिक सहन करू शकत नाही, कारण कबीर आता तसंही तिच्यात खूप रस घेतोय, रागिनी म्हणाली. रवी चिडून म्हणाला, तर मग यात प्रॉब्लेम काय आहे? जर कबीर तिच्यात रस घेत असेल, तुम्ही का त्याच्यावर अटी लादत आहात? या जगात प्रत्येकाला आपल्या पसंतीचं लग्न करण्याचा पूर्ण अधिकार आहे. तुम्हा लोकांच्या या जुनाट विचारांमुळेच मोठ्या भावाचं लग्नही नात्यात करावं लागलं. ती त्यांना त्यांची क्लासमेट आवडत होती आणि आता तुम्ही कबीर सोबतही तेच करू पाहत आहात. अशा परिस्थितीत कबीर कधीही पूजाला प्रेम करू शकणार नाही. हे इतकं साधं सोपं समजत नाही का तुम्हाला? तो संतापाने बोलला. रागिनी शांतपणे पण स्पष्टपणे म्हणाली, माझ्यासमोर ही सगळी फालतूची गप्पा मारायची काहीच गरज नाही. प्रेम, आवड याचं अस्तित्व फक्त सिनेमांमध्ये असतं. या पुलाव पकवणारे या गोष्टींचा वास्तवाशी काहीच संबंध नसतो. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्यासोबत लग्न करते तेव्हा हळूहळू ते एकमेकांना आवडू लागतात आणि शांततेत आयुष्य घालवतात. आयुष्य जगण्यासाठी फक्त एकत्र राहणं गरजेचं असतं आणि ते त्यांना मिळाले. रागिणीच्या या स्पष्ट उत्तराने रवी चांगलाच चिडला. त्याने रागाने मुठी आवळल्या आणि जोरात पाय आपटत आपल्या खोलीत गेला. सोफ्यावर धापकन बसला. तो बारा वर्षापूर्वींच्या आठवणींमध्ये हरवून गेला.
तेव्हा तो फक्त अठरा वर्षांचा होता, जेव्हा त्याच्या मामा मामींच्या आरतीला तो आला होता. तेवढ्यात अचानक रुही त्याच्या खोलीत आली. त्यावेळी ती त्याला खूपच देखणी वाटत होती, इतकी की त्याला तिच्यापासून नजर हटवायचीही इच्छा होत नव्हती. तो रुहीकडे पाहण्याचं टाळत आपल्या बाजूला येऊन झोपला. काही वेळातच तो गाढ झोपला. नेहमीप्रमाणे रात्रीच्या शेवटच्या प्रहरी त्याची झोप उघडली. त्याने घड्याळाकडे पाहिलं आणि ऑफिसचं काम करण्याच्या उद्देशाने उठून वॉशरूमकडे गेला आणि हात धुतल्यानंतर कॉफी बनवण्याच्या इरादाने बाहेर आला. तर सोफ्यावर झोपलेली ती मुलगी पाहून तो थबकला. थंडीत ती स्वतःला आवळून झोपली होती. तिचे दोन्ही हातपाय तिने पोटात घेतले होते. ती अशा अवस्थेत झोपलेली पाहून तो काहीसा गोंधळला. बारा वर्षापूर्वी मामा मामींची मुलगी रुही आपल्या आई वडिलांपासून दूर होण्याच्या दुःखाने खूप रडत होती. रुहीच्या आजोळचे लोक तिला आपल्यासोबत घेऊन जाऊ नयेत म्हणून तिचं लग्न बाराव्या वयातच रवीसोबत लावून दिलं गेलं होतं. रुहीच्या आजोळचे लोक मनावर दगड ठेवून तिथून निघून गेले होते. रवीला त्या गोड मुलीशी लग्न करण्याचा त्रास होत होता. ती लहानशी मुलगी तिच्या बाहुल्यांसोबत खेळण्यात मग्न असायची आणि रवी तिला पाहून स्वतःच्या नशिबाला दोष देत रागाने पेटायचा. एकदा त्याच्या काकांनी रुहीला त्याच्या खोलीत सोबत झोपण्याचा आग्रह केला, तेव्हा रवी चांगला चिडला होता. पण काकांच्या रागासमोर त्याला काही बोलता आलं नाही आणि त्याला त्या लहान मुलीबरोबर झोपावं लागलं. रुही त्याला नेहमीच भैया समजत होती. कबीर आपल्या नशिबाला दोष देत तिथून पळून गेला आणि परत कधीच आला नाही. पण जेव्हा त्याच्या आजीने खूप वेळा त्याला बोलावलं तेव्हा भावूक होऊन तो फक्त आजीसाठी एका आठवड्यासाठी भारतात परत आला होता. लंडनमध्ये त्याचं मोठं आलिशान हॉटेल होतं आणि त्याला खूप काम असायचं, त्यामुळे जास्त सुट्ट्या घेणं त्याला शक्य नव्हतं. घरी आल्यावर त्याचे काका त्याला घेऊन गेले आणि रुहीसाठी व्हिसा अप्लाय केला. हे पाहून रवी हादरला होता. कसाबसा त्याने तिथे एक आठवडा घालवला आणि लंडनला परत आला. रुहीचा व्हिसा एक महिन्यानंतर मंजूर झाला होता, त्यामुळे ती नंतरच लंडनला जाणार होती. पण आता ही गोष्ट मल्लिकाला कशी सांगायची हे त्याला समजत नव्हतं. तो आपल्या कामात इतका व्यस्त होता की मल्लिकाला काहीही सांगायचं त्याला लक्षातच आलं नाही. दोन दिवसांनी त्याच्या हॉटेलमध्ये एक मोठा इव्हेंट होता. त्याचवेळी त्याला त्याच्या काकांचा फोन आला. त्यांनी सांगितलं की रुही उद्या सकाळच्या फ्लाईटने लंडनला येते, तू तिला एअरपोर्टवरून पिक कर. हे ऐकून रवी सुन्न झाला. त्याला तिला आणायची अजिबात इच्छा नव्हती, पण त्याला पर्याय नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वतः जाण्याऐवजी त्याने एअरपोर्टवर आपल्या मॅनेजरला पाठवलं आणि स्वतः मात्र पूर्ण दिवस घराबाहेर राहिला. रात्री उशिरा घरी परतला तेव्हा आपल्या खोलीत बेडवर कंबळ पांघरून कोणीतरी झोपलेलं पाहून तो दरवाजा जवळच थांबला. What the hell, ही मुलगी माझ्या बेडवर काय करते? तो संतापाने बडबडत तिला उठवायला गेला. तिच्या खांद्याला हलवत तो तिला म्हणाला, ए मुलगी, उठ इथून, लॉनमध्ये जाऊन झोप. कंबळ बाजूला करताच ती उठली आणि रवी तिला पाहून पूर्णपणे स्तब्ध झाला, कारण ती अप्सरेसारखी दिसत होती, डोक्यापासून पायापर्यंत सुंदरता प्रकट करणारी. काही क्षण तो तिच्या सौंदर्यात हरवून गेला. मग स्वतःला सावरत म्हणाला, सोफ्यावर जाऊन झोप. ती शांतपणे उठली, पण तिच्या हातातील बांगड्याच्या आवाजाने खोलीत एक विचित्र शांतता भंग झाली. रवीच्या मनात काहीतरी विचित्र अस्वस्थता होती. ती गुलाबी रंगाचा फ्रॉक आणि त्यावर शॉपमध्ये तयार झालेला सूट घालून आली होती.
तिचे लांब सडक केस जाळ्यात गुंफले होते. ती त्याच्याकडे अशा विचित्र पद्धतीने पाहत होती की त्याला समजत नव्हतं की ती नेमकं का आणि कसं वागत होती. रात्री सगळीकडे शांतता पसरली तेव्हा रवीच्या लक्षात आलं की मुलगी ब्लँकेट न घेता थंडीत झोपली होती. त्याला काळजी वाटली म्हणून त्याने आपल्या खोलीतून ब्लँकेट आणून तिच्यावर टाकलं. त्या हालचालीने तिची झोप मोड झाली. ती डोळे चोळत उठली. सॉरी, तुमची झोप मोड झाली. तुम्ही खोलीत जाऊन झोपा, मी बाहेर बसून ऑफिसचं काम करतो. पण कबीर चकित झाला, कारण ती चुपचाप ब्लँकेट उचलून खोलीत गेली. कबीर विचार करत होता, काय विचित्र मुलगी आहे, ना thank you ना सॉरी. ही गप्पा मारणारी मुलगी आता अशी शांत कशी झाली? ही गुंगी तर नाही ना? असं विचार करत त्याने स्वतःचं मन शांत केलं आणि कॉफी बनवून ऑफिस वर्क करत बसला. सकाळी पाच वाजता रवी उठला तर ती मुलगी वॉशरूममध्ये होती. ती बाहेर आली तेव्हा तिचा दुपट्टा नव्हता. रवी तिच्या अस्तित्वाकडे पाहून नजर हटवू शकत नव्हता. रुही त्याच्या नजरेने घाबरून गेली आणि दुपट्टा पांघरून त्याला म्हणाली, पूजाघर कुठे आहे? मी मंदिर शोधलं पण मिळालं नाही. तिचा आवाज एवढा गोड होता की रवी मंत्रमुग्ध होऊन तिला पाहत राहिला. ती परत म्हणाली, मी आरतीसाठी विचारत आहे, मंदिर कुठे आहे? रवी थोडा गोंधळून म्हणाला, माझ्या घरी पूजाघर नाही, पण मी आज माझ्या असिस्टंटला सांगतो, तुझ्यासाठी एक छोटं मंदिर आणतो. ती म्हणाली, नको, मी स्वतःच देवघर आणीन. मग ती बाल्कनीत जाऊन सूर्य उगवण्याच्या दिशेने प्रार्थना करू लागली. ती खूप शांत आणि तन्मयतेने प्रार्थना करत होती. रवी बेडवर बसून तिच्याकडेच बघत होता. प्रार्थनेनंतर ती बाहेर जायला निघाली तेव्हा रवी तिला अडवतच म्हणाला, तुझं नाव काय आहे? ती थांबून म्हणाली, तुम्हाला माझं नावही माहीत नाही? मी तुमच्यासाठी एवढ्या महत्वाची नाही का? हे बोलून ती तिथून निघून गेली. कबीर खूप प्रयत्न करूनही तिचं नाव आठवू शकत नव्हता. शेवटी त्याने तिच्या व्हिसा डिटेल्स तपासल्या आणि त्यावर तिचं नाव रुही लिहिलेलं पाहिलं. रवी स्वतःशी म्हणाला, रुही, आणि मी ते नाव विसरलो. आईने सांगितलंही होतं, पण आता मला आठवणीत ठेवायलाच पाहिजे, नाहीतर खूप मोठी इन्सल्ट होईल. असं स्वतःशीच बडबडत रवी झोपायला गेला. सकाळी त्याची झोप उघडली तेव्हा तो बाहेर आला आणि किचनमधून काहीतरी अप्रतिम वास येत होता. तेव्हा आत गेला तर रुही पोहे बनवत होती. रवी पटकन टेबलाजवळ खुर्ची ओढून बसला. रुहीने पोहे आणि चहा त्याच्यासमोर ठेवले. रवी म्हणाला, वा, कमालीचे पोहे झाले आहेत. मी इतक्या वेळा प्रयत्न केला पण असं चवदार कधीच बनवू शकलो नाही. कधी मीठ जास्त होत होतं तर कधी मिरची, आणि कधी तर दोन्ही जास्त व्हायचं. मला कधीच समजायचं नाही की हे नीट कसं बनवायचं. आता काही दिवस तू इथे आहेसच, तर तू मला शिकव, मग मी स्वतःच बनवायला शिकेन. थोडं थांबून रवी म्हणाला, आणि हो, तुला इथे काहीही करायचं असेल तर तू आरामात कर, मी तुला कधीच अडवणार नाही. शिवाय जर तुला कोणता मुलगा आवडत असेल तर मला सांग. आपल्या घटस्फोटाचं काम लवकरच होईल आणि मी स्वतः त्या मुलाशी तुझं लग्न जमवायला जाईन. रवी न थांबता हे बोलत होता तेव्हा रुहीने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं.
तुम्हाला माझ्या या लग्नावर काहीच हरकत नाही ना? रवीने तिच्याकडे पाहत विचारलं. तुला खरंच काही प्रॉब्लेम नाही ना? तेव्हा रुही हलकं हसत म्हणाली, याचा काहीच फरक पडत नाही की मला प्रॉब्लेम आहे की नाही. जरी मी म्हटलं की मला प्रॉब्लेम आहे तरी तुम्ही तुमचं ठरलेलं लग्न रद्द करणार नाही. तिच्या उत्तराने रवीची नजर चुकली आणि तो आपल्या प्लेटकडे वळला. त्यानंतर तो तिला बाय म्हणत ऑफिसला निघाला. वाटेत त्याने मल्लिकाला पिकअप केलं. मल्लिका म्हणाली, चल आधी एखाद्या रेस्टॉरंटमध्ये बसून नाश्ता करूया, मग ऑफिसला जाऊ. रवी पटकन म्हणाला, मी तर नाश्ता केलाय, रुहीने नाश्ता बनवला होता. ही रुही कोण? मल्लिकाने विचारलं. रवी गडबडून म्हणाला, अरे ती एक मुलगी ठेवली आहे, इंडियन आहे, खूप चांगला स्वयंपाक करते. मी तिच्या हातचं खाऊन आलो आहे. कधीतरी तुला आणि सगळ्यांना घरी बोलावेन तिने बनवलेल्या पदार्थांचा आस्वाद घ्यायला. मल्लिका म्हणाली, हे चांगलं केलंस. मला माहिती आहे तुला बाहेरचं खाणं आवडत नाही, पण माझं सांगायचं झालं तर मी कधीही किचनमध्ये पाऊल ठेवू शकत नाही. तेव्हा कबीर मिश्किलपणे म्हणाला, असं नाही, पण तुला हे शिकायला हवं. म्हणतात ना, नवऱ्याच्या मनाचा मार्ग पोटातून जातो. मल्लिका गर्वाने म्हणाली, सॉरी, माझ्या बाबतीत ते अशक्य आहे. मी तुझ्या मनात आधीच स्थान मिळवलंय, त्यासाठी मला तुझ्या पोटातून जायची काहीच गरज नाही. मी थेट तुझ्या हृदयावर पाऊल ठेवते. कबीर हलकं हसत म्हणाला, हो हे खरंय, पण तू माझ्या हृदयावर जो पाऊल ठेवला आहेस तो तुझ्या हुशारीमुळे ठेवला आहेस. तू माझ्या बिझनेससाठी जे केलं आहेस त्यामुळेच. संध्याकाळी जेव्हा तो ऑफिसमधून घरी आला तेव्हा त्याने पाहिलं की संपूर्ण घराचा नकाशा बदलला होता. सगळीकडे स्वच्छता दिसत होती. तो खोलीत गेला तर सगळी कपडे नीट ठेवली होती. जेव्हा तो वॉशरूममध्ये गेला तेव्हा त्याला तिथे आपला बाथरोब दिसला नाही. रवीने किचनमध्ये येऊन रुहीला विचारलं, माझा बाथरोब कुठे आहे? रुहीने वळून प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत उत्तर दिलं, तो वॉशरूममध्ये पडलेला होता. मला वाटलं तो धुण्यासाठी आहे म्हणून मी धुवून टाकला. अगं त्याची काय गरज होती? मी तो दर आठवड्याला लॉन्ड्रीला देतो. तो धुण्याचा नव्हता. मी सकाळीच तो वापरला होता आणि संध्याकाळीही वापरणार होतो. तो थोडासा चिडून म्हणाला, तुम्ही आठवडाभर तोच बाथरोब वापरता? रुहीनेही चिडून विचारलं. नाही, मी म्हटलं की सकाळी वापरलेला बाथरोब संध्याकाळीही वापरतो, पण आठवडाभर वापरत नाही. मी दर आठवड्याला लॉन्ड्रीला सगळी कपडे देतो. अहो मग आता तो ओला आहे, असाच आंघोळ करा. असं कसं शक्य आहे? मला आंघोळीनंतर बाथरोब घालायची सवय आहे. तो ओरडला. आता एक दिवस नाही वापरलं तर काही होणार नाही. आंघोळीनंतर सूट घाला. तो वैतागत म्हणाला, ठीक आहे, आणि आपला टॉवेल घेऊन वॉशरूममध्ये गेला. जेव्हा तो फ्रेश होऊन बाहेर आला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो आपल्याच विचारांमध्ये इतका बुडून गेला होता की तो पाय घसरून पडला. त्याचवेळी रुहीही समोर आली होती आणि ती सुद्धा त्याच्या पायावर पडली. दोघंही एका क्षणासाठी स्थिर झाले. रुही उठण्याचा प्रयत्न करत होती पण तिचा तोल गेला आणि ती पुन्हा त्याच्यावर पडली. यावेळी तिचे केस त्याच्या छातीवर पसरले. तेव्हा रवी स्वतःचं भान हरवून बसला. रवीचे हात आपोआप तिच्या कमरेला धरून ठेवले होते. रुही पुन्हा उठण्याचा प्रयत्न करत होती पण ती काही करू शकत नव्हती. अखेर ती कसेबशी उठली आणि वेगाने वॉशरूममध्ये जाऊन स्वतःला बंद करून घेतलं. रवी सोफ्यावर बसत स्वतःचीच बडबड करू लागला. हे काय केलं मी? ती आता माझ्याबद्दल काय विचार करत असेल?
रुही वॉशरूममधून बाहेर आली, पण तिचा चेहरा लाल झाला होता आणि डोळे पाणीदार होते. कबीरने हळूच सॉरी म्हटलं. तिला समजावण्याचा प्रयत्न केला, मला माफ कर, मी हे सगळं मुद्दाम केलं नाही. ते कसं काय घडलं मलाच कळलं नाही. पण रुहीने काहीच उत्तर दिलं नाही आणि तिचं जेवण आवरून टेबलवरून उठली. कबीरने वैतागून स्वतःला समजावलं, बायको आहे ती माझी, थोडा स्पर्श केला तर काय मोठं संकट आलं. त्याने डोकं हलवत आपलं जेवण पूर्ण केलं आणि खोलीत गेला. सकाळी उशिरा जाग आल्यावर तो घाई गडबडीत ऑफिसला पोहोचला, पण सगळा दिवस तो विचलित होता. मल्लिका त्याच्या या वागण्यामुळे नाराज झाली होती. तिने रेस्टॉरंटमध्ये त्याला विचारलं, तुझं लक्ष कुठे आहे? आज प्रेझेंटेशनही तू नीट दिलं नाहीस, तुझं वागणंही अजीब आहे. तेव्हा रवीने आपल्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मनात फक्त रुहीच होती. मल्लिका मेनू कार्डवर नजर घालून म्हणाली, अरे काही खास नाही, फक्त डोकेदुखी आहे. रवीने त्याच्यावर नजर टाकली, पण काही न बोलता ओके म्हणून विषय बदलला. मल्लिकाने त्याला विचारलं, नेक्स्ट वीकमध्ये जी पार्टी आहे त्यात आपल्या रेस्टॉरंटच्या स्पेशल हिंदुस्थानी थाळीमध्ये ती छोले भटुरे बनवू शकेल का? तेव्हा कबीर म्हणाला की ते खूप मोठं काम आहे, ती करू शकणार नाही. तेव्हा मल्लिका म्हणाली, तुला तर माहीतच आहे की तुझ्या आजच्या प्रेझेंटेशनने क्लायंट समाधानी झालं नाही आणि जर त्यांना त्यांचा आवडता मेनू मिळाला नाही तर इव्हेंट आपल्याला मिळणार नाही. कृपया तिला सांग, ती हे काम करेल. मग रवी हसत म्हणाला, ठीक आहे, मी तिला सांगतो. रुही घरात काही काम करत होती. ती किचन साफ करत होती आणि तिच्या शर्ट आणि सलवारमध्येच फिरत होती. तेव्हा कबीर तिच्या जवळ गेला. त्याच्या अचानक येण्याने ती घाबरली आणि तिचा तोल गेला, पण तो अगदी वेगाने तिच्या बाजूला गेला आणि तिला पडण्यापासून वाचवलं. रवीने तिला उचलून हलकेच खाली ठेवलं. त्याच्या हृदयाची धडधड तिला स्पष्ट जाणवत होती. रुही लगेच उठली आणि आपल्या कमरेला गुंडाळलेली ओढणी व्यवस्थित करून तिच्या कामाला लागली. रवीने तिला विचारलं, तू कामवालीचं काम का करत आहेस? तिला सांगून तू सर्व कामं करून घे. रुही म्हणाली, तुम्हाला हे काम करणं कठीण वाटतं का? माझ्या घरात मला सर्व कामं करायला आवडतात, माझ्या सवयीप्रमाणे. रवीने विचारलं, कृपया मी तुला काही विचारू शकतो का? रुही थोडी गोंधळली, त्याच्या चेहऱ्याकडे पाहून बसली. रवीने सांगितलं, माझा एक क्लायंट आहे, मिस्टर बजाज. त्यांच्या मुलाच्या लग्नासाठी खास मेनू बनवायचे आहेत. तू छोले भटुरे बनवू शकशील का? रुही हसत म्हणाली, तुम्ही चिंता करू नका, मी करू शकेल. मात्र मला पेमेंटची गरज नाही, कारण माझ्या घरात सगळं मिळतं. रवी थोडं चिंतित झाला, पण त्याने धन्यवाद दिले. दुसऱ्या दिवशी रवीने रुहीला कपडे घालायला सांगितले. काकांनी काही कपडे पाठवले होते. रवीने ते तिला दिले आणि सांगितलं, तू कपडे घालून आवरून बस. तेव्हा रुही थोडी गोंधळली आणि म्हणाली, आपण कुठे जात आहोत का? तेव्हा रवी हसत म्हणाला, तुला काम करण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये यावं लागेल. मग हॉटेलमध्ये पोहोचल्यावर रवीने तिला स्टाफसह किचनमध्ये पाठवलं आणि रुहीने त्यांच्यासोबत काम सुरू केलं. ती नुसती छोले भटुरेच बनवले नाही, तर आईस्क्रीम केक देखील तयार केला होता.
रवीने सर्व खास पदार्थ चाखले आणि तिने केलेल्या कामाचं कौतुक देखील केलं. नंतर रवीने हॉटेलच्या मॅनेजरला सांगितलं की रुहीला स्पेशल रूममध्ये पाठवून आराम करायला द्या. पण तोपर्यंत मल्लिका आत येऊन म्हणाली, ती कोण आहे? खूपच सुंदर आहे. रुही मॅनेजरसोबत रूममध्ये गेली आणि काही वेळाने पार्टी सुरू झाली. पार्टीमध्ये लाईट्स बंद झाल्या आणि स्पॉटलाईट रुहीवर पडली. रुही गोंधळून इकडे तिकडे पाहत होती. त्यावेळी रवीने तिला पाहून आश्चर्यचकित होऊन स्पॉटलाईट हटवायला सांगितलं. मल्लिका चिडून स्टाफला म्हणाली, हे काय करताय? स्पॉटलाईट तिच्यावर का? परंतु लाईट्स लगेच बंद झाल्या. परंतु त्यावेळी मिस्टर बजाज यांना रुही खूप आवडली होती. त्यांनी रवीकडे तिच्यासाठी एक ऑफर ठेवली. तो रवीला म्हणाला की काही दिवसांसाठी तुमची शेफ मला द्या, मी तिच्यासोबत काही दिवस एन्जॉय करू इच्छितो. त्यावर कबीरला त्याचा खूप राग आला. तो मिस्टर बजाजला म्हणाला, तुम्ही तुमची हद्द पार करत आहात. मल्लिका रवीला थांबवत म्हणाली की तुला ही मोठी बिझनेस डील खूप कष्टाने मिळाली आहे आणि या शेफमुळे तू ती अशीच जाऊ देऊ शकत नाहीस. काय फरक पडतो जर मिस्टर बजाज यांनी तिच्यासोबत काही दिवस घालवले तर? तेव्हा कबीरला मल्लिकाचा खूप राग आला आणि त्याने तिच्या जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला की ती शेफ नाही तर माझी बायको आहे. खबरदार जर यापुढे तिच्याबद्दल अपशब्द बोललात तर. आज खूप दिवसांनी रवीच्या मनातलं रुहीबद्दलचं प्रेम जागं झालं होतं. तो रुहीच्या हाताला धरून तिला घरी घेऊन आला आणि त्याने तिची माफी मागितली. रुही देखील मोठ्या मनाची होती. तिनेही त्याला लगेच माफ केलं आणि अशा पद्धतीने त्या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला.